नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये व्होकॅब्युलरी पाहणार आहोत. सुरुवात करूया पर्सनॅलिटीज पासून. प्रत्येक पर्सनची वेगळी पर्सनॅलिटी असते, तर त्या पर्सनॅलिटीला डिस्क्राईब करण्यासाठी इंग्रजी भाषेमध्ये काही जे शब्द आहेत त्यांचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, कोणाला उपयोगी होईल? MPSC ची परीक्षा देणारे विद्यार्थी, सरळ सेवेची परीक्षा देणारे विद्यार्थी आणि तसेच TET ची एक्झाम देणारे जे शिक्षक वर्ग आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. चला तर मग सुरू करूया आजचं सेशन. बघा, रूट वर्ड पासून सुरुवात करू. पहिला रूट वर्ड आहे इगो. इगो म्हणजे काय, तर आय म्हणजे स्वतः. आपण म्हणतो की एखादा माणूस किती इगोइस्ट आहे, म्हणजे किती इगो आहे त्याच्यामध्ये असं आपण म्हणतो. म्हणजे काय, तर तो स्वतःबद्दल विचार करणारा माणूस असतो. तर इगो या रूट वर्डचा खरा अर्थ आहे I. I म्हणजे तो स्वतः किंवा मी. तर इगो पासून बनलेले जे काही शब्द आहेत पर्सनॅलिटी डिस्क्राईब करणारे, त्यामधील पहिला शब्द आहे इगोइस्ट. इगोइस्ट म्हणजे कोण, तर सेल्फिश माणूस, म्हणजे सेल्फिश व्यक्ती असेल, म्हणजे स्वार्थी मनुष्य असेल, त्याला डिस्क्राईब करण्यासाठी इगोइस्ट हा शब्द यूज केला जातो. आणि इगो शब्द घेऊनच दुसरा एक शब्द तयार झालेला आहे इगोटिस्ट. इगोइस्ट आणि इगोटिस्ट या दोन शब्दामध्ये फक्त केवळ एका लेटरचा फरक आहे, तो म्हणजे टी. अर्थ थोडासा वेगळा होतो. इगोटिस्ट म्हणजे कोणती व्यक्ती, तर इगोटिस्ट म्हणजे excessively proud about their achievement. म्हणजे इगोटिस्ट म्हणजे अशी व्यक्ती की जी त्याच्या कामाबद्दल किंवा त्याने काही जे कर्तृत्व केलं असेल त्याच्याबद्दल तो स्वतःच सर्वांना सांगत असतो, म्हणजे इगोटिस्ट. आणि इगोइस्ट म्हणजे काय, सेल्फिश, म्हणजे स्वतःचा विचार करतो फक्त, स्वार्थी माणूस जो असतो तो इगोइस्ट. आणि इगोटिस्ट म्हणजे काय, स्वतःच्या कामाबद्दल किंवा स्वतःच्या कर्तृत्वाबद्दल इतरांना स्वतःच सांगत असतो, तो म्हणजे इगोटिस्ट. थोडासा फरक आहे. इगोइस्ट म्हणजे स्वार्थी आणि इगोटिस्ट म्हणजे स्वतःचं गुणगान करणारी व्यक्ती. इगो या रूट वर्ड पासून तयार झालेले हे दोन शब्द आहेत, इगोइस्ट आणि इगोटिस्ट. पुढचा रूट वर्ड पाहूयात. पुढचा रूट वर्ड आहे अल्टर. अल्टर म्हणजे आदर, ऑदर म्हणजे दुसरे, दुसरे लोक किंवा दुसरं काही दुसरं. अल्टर म्हणजे आदर. अल्टर पासून तयार झालेलं पर्सनॅलिटी डिस्क्राईब करणारा वर्ड आहे अल्ट्रुइस्ट.
Altruist, egotist किंवा इगोइस्ट म्हणजे काय? स्वतःबद्दल विचार करतात. इगोइस्ट म्हणजे सेल्फिश. तर त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट असणारे वर्ड आहे किंवा एक्झॅक्टली अपोजिट पर्सनॅलिटी असणारे व्यक्ती म्हणजे अल्ट्रुइस्ट. त्याचा अर्थ काय होतो? तर person who is concern for others. Egoist मनुष्य काय करतो? स्वतःबद्दल विचार करतो. आणि अल्ट्रुइस्ट काय करतो? तर इतरांबद्दल विचार करतो. म्हणजे हे दोन अपोजिट वर्ड सुद्धा आहेत, इगोइस्ट आणि altruist. Altruist, a person who is concern for others, दुसऱ्यांबद्दल विचार करणारा व्यक्ती म्हणजे अल्ट्रुइस्ट. अल्टर म्हणजे आदर. हे लक्षात ठेवलं तर इतरांचा विचार करणारी व्यक्ती म्हणजे अल्ट्रुइस्ट असा अर्थ होतो. लक्षात आलं? पुढे पुढचा रूट वर्ड आहे इंट्रो. इंट्रो म्हणजे इनवर्ड. इंट्रो म्हणजे इनवर्ड, इनसाइड, इनवर्ड. आणि दुसरा रूट वर्ड आहे व्हर्टो. व्हर्टो म्हणजे टू टर्न. इंट्रो म्हणजे इनवर्ड आणि व्हर्टो म्हणजे टू टर्न. टू टर्न म्हणजे वळण घेणं. तर त्यापासून कोणता वर्ड बनला आहे? तर इंट्रोव्हर्ट. इंट्रो म्हणजे आतमध्ये, इनवर्ड, आणि verto means to turn. Introvert म्हणजे कोण व्यक्ती? इंट्रोवर्ट म्हणजे person who is interested in their own internal thoughts. Introvert, introvert म्हणजे अशी व्यक्ती की जी स्वतःच्या विचारांमध्येच गुंग असते किंवा स्वतःच्या विचारांना जास्त महत्व देते, अशी व्यक्ती म्हणजे इंट्रोवर्ट. लक्षात आहे, person who is interested in their own internal thoughts. Intro म्हणजे इनवर्ड आणि व्हर्टो म्हणजे टू टर्न. आलं लक्षात? म्हणजे काही व्यक्ती असतात ना जे स्वतःमध्येच मग्न असतात, त्यांना इंट्रोवर्ट असं म्हटलं जातं. इंट्रोवर्ट. पुढचा रूट वर्ड आहे एक्स्ट्रो. इंट्रो म्हणजे इनवर्ड आणि एक्स्ट्रो म्हणजे आउटसाइड. बघा इथे पण अपोजिट वर्ड आहेत. इंट्रोवर्ट म्हणजे स्वतःच्या मध्येच, स्वतःच्या विचारांमध्येच गुंग होणार मनुष्य किंवा गुंग होणारी व्यक्ती म्हणजे इंट्रोवर्ट. आणि एक्स्ट्रो म्हणजे आउटसाइड. तर एक्स्ट्रोवर्ट हा एक शब्द तयार होतो, तर त्याचा अर्थ होतो a person who is outgoing and engaged in a social interactions. Introvert म्हणजे स्वतःच्याच विचारांमध्ये मग्न होणारी व्यक्ती आणि एक्स्ट्रोवर्ट म्हणजे इतरांमध्ये मिसळणारी, इतरांशी बोलणारी व्यक्ती ही म्हणजे, किंवा सोशल असणारी व्यक्ती, म्हणजे समाजामध्ये इतर व्यक्तींशी मिळून मिसळून वागणारी व्यक्ती म्हणजे एक्स्ट्रोवर्ट. आणि इंट्रोवर्ट म्हणजे काय? इंट्रोवर्ट म्हणजे अशी व्यक्ती जी स्वतःच्या विचारांमध्येच मग्न होते. इंट्रोवर्ट आणि एक्स्ट्रोवर्ट हे दोन विरुद्ध शब्द आहेत. लक्षात आलं? पुढचा रूट वर्ड आहे अँबी म्हणजे बोथ. अँबी म्हणजे काय? बोथ. अँबी पासून वर्ड तयार झालाय बघा, अँबीवर्ट. आपण पाहिलं इंट्रोवर्ट, त्यानंतर पाहिलं एक्स्ट्रोवर्ट. आता तिसरा शब्द आहे अँबीवर्ट. अँबीवर्ट म्हणजे अशी व्यक्ती they enjoy social situations but also value their alone time. म्हणजे अँबीवर्ट म्हणजे असे मनुष्य आहेत, इंट्रोवर्ट आणि एक्स्ट्रोवर्ट त्याच्या मधला स्वभाव असणारे व्यक्ती म्हणजे कोणत्या, की ज्या स्वतःच्या विचारांना सुद्धा महत्व देतात आणि एक्स्ट्रोवर्ट म्हणजे सोशल सुद्धा असतात, म्हणजे इतरांशी पण मिळून मिसळून वागतात, म्हणजे बॅलन्स व्यक्तिमत्व आहे ambivert. Person whose personality fall between those of an extrovert and introvert, म्हणजे असं पर्सन इंट्रोवर्ट आणि एक्स्ट्रोवर्ट याच्या सुवर्णमध्य साधतो म्हणजे अँबिवर्ट. लक्षात आलं? इंट्रोवर्ट स्वतःच्या विचारात मग्न असणारा किंवा स्वतःच्या विचारांना जास्त व्हॅल्यू देणारा व्यक्ती म्हणजे इंट्रोवर्ट. इतरांमध्ये म्हणजे सोशल ऍस्पेक्ट असणारा, इतरांमध्ये मिक्स होणारा व्यक्ती म्हणजे एक्स्ट्रोवर्ट. आणि अँबिवर्ट म्हणजे दोन्ही क्वालिटीज त्याच्यामध्ये आहेत, म्हणजे स्वतःच्या विचारांना सुद्धा महत्व देतो आणि समाजामधील व्यक्तींच्या सुद्धा सोबत मिळून मिसळून वागतो म्हणजे अँबिवर्ट. लक्षात आलं? इंट्रोवर्ट, एक्स्ट्रोवर्ट आणि अँबिवर्ट हे तीन शब्द आहेत, लक्षात ठेवायचे. पुढचा रूट वर्ड आहे मिझेन. मिझेन म्हणजे टू हेट, निगेटिव्ह अर्थाचा शब्द आहे, तिरस्कार करणारा व्यक्ती, मिझेन, टू हेट. आणि त्याच्यासोबत दुसरा वर्ड आहे अँथ्रोपोज म्हणजे मॅनकाइंड, म्हणजे ह्युमन. अँथ्रोपोज म्हणजे मॅनकाइंड, मिझेन म्हणजे टू हेट. या दोन शब्दांपासून काय मिळून काही शब्द तयार होतात. पहिला शब्द आहे त्यामधला मिझेन्थ्रॉप. मिझेन्थ्रोप, मिझेन म्हणजे टू हेट आणि अँथ्रोपोज म्हणजे मॅनकाइंड. म्हणजे असं व्यक्ती, a person who hates or avoids other people. Anthrop म्हणजे मॅनकाइंड आणि मिझेन म्हणजे टू हेट. तर मिझेन्थ्रॉप म्हणजे अशी व्यक्ती जे इतर व्यक्तींना म्हणजे दुसऱ्या माणसांना, दुसऱ्या व्यक्तींना हेट करतं. म्हणजे काही व्यक्ती असतात ना ज्यांना माणसं खपत नाहीत, असे व्यक्ती म्हणजे मिझेन्थ्रोप. म्हणजे इतर स्वतः सोडून इतर सगळ्या माणसांचा तिरस्कार असणारे म्हणजे मिसेन्थ्रोप. लक्षात आलं? मिझेन्थ्रोप म्हणजे इतर व्यक्तींचा तिरस्कार करणारे, हेट करणारे व्यक्ती म्हणजे मिझेन्थ्रोप. पुढचा रूट वर्ड आहे मिझेन, म्हणजे आपल्याला माहिती आहे टू हेट. त्याच्यासोबत दुसरा वर्ड येतो गाईन म्हणजे वुमन. जसं की आपल्याला माहिती आहे गायनकोलॉजिस्ट म्हणजे स्त्रीरोगतज्ञ असतात जे डॉक्टर, त्यांना गायनकोलॉजिस्ट म्हणतात. तर गाईन हा शब्दाचा अर्थ होतो वुमेन. तर गाईन आणि मिझेन या दोन शब्दांना मिळून शब्द तयार झाला आहे मिझोगायनिस्ट. मिझोगायनिस्ट म्हणजे स्त्रियांचा तिरस्कार करणारी व्यक्ती, a person who hates woman म्हणजे कोण? मिझोगायनिस्ट. लक्षात एवढंच ठेवायचं, मिझो किंवा मिझेन हा शब्द हेट या शब्दाच्या समानार्थी आहे आणि हा निगेटिव्ह शब्द आहे मिझो. मिझोगायनिस्ट म्हणजे a person who hates woman, स्त्रियांचा तिरस्कार करणारी व्यक्ती म्हणजे मिझोगायनिस्ट. पुढचा वर्ड आहे मिझेन पासूनच बनलेला आहे टू हेट. मिझेन म्हणजे टू हेट. त्याच्या सोबतचा वर्ड आहे गॅमोज म्हणजे मॅरेज. गॅमोज म्हणजे मॅरेज. तर त्या दोन शब्दांपासून, या दोन रूट वर्ड पासून बनलेला शब्द आहे मिझोगॅमिस्ट. काय? मिझोगॅमिस्ट. तर मिझोगॅमिस्ट म्हणजे अशी व्यक्ती, a person who hates marriage, म्हणजे पर्सन अशी व्यक्ती ही कशाचा तिरस्कार आहे त्याला? मॅरेजचा, म्हणजे लग्न संस्थेचा तिरस्कार करणारी व्यक्ती म्हणजे मिझोगॅमिस्ट. काय काय बघितलं आपण? तर मिझोगॅमिस्ट बघितलं, मिझेन्थ्रोप बघितलं म्हणजे इतर व्यक्तींचा तिरस्कार करणारी व्यक्ती. त्यानंतर मिझोगायनिस्ट बघितलं म्हणजे स्त्रियांचा तिरस्कार करणारी व्यक्ती. आणि तिसरं बघितलं मिझोगॅमिस्ट म्हणजे पर्सन who hates marriage, लग्न संस्थेचा तिरस्कार करणारी व्यक्ती. त्यामध्येच पुढचा एक शब्द आहे ॲस्केट्स म्हणजे हर्मिट. म्हणजे ॲस्केट्स म्हणजे हर्मिट्स. हर्मिट्स म्हणजे कोण? तर अशा व्यक्ती, साधारण साधू संत म्हणजे जे संन्यासी व्यक्ती आहेत अशा व्यक्तींना हर्मिट्स असं म्हटलं जातं. ॲस्केट्स म्हणजे हर्मिट्स आणि गॅमोज मीन्स मॅरेज.
तर ॲस्कॅटिक. ॲस्कॅटिक म्हणजे कोण? तर a person who lives in isolation away from society, mostly for religious reasons. म्हणजे ॲस्केटिक म्हणजे असे person who lives in isolation, म्हणजे संन्यास घेऊन जे सोसायटी पासून वेगळे राहतात, समाजापासून वेगळे असतात, संन्यासी पुरुष, त्यांना ॲस्केटिक म्हटलं जातं. ठीक आहे. गॅमोज म्हणजे मॅरेज हा शब्द इथं चुकून आलेला आहे. तर इथे आपण काही शब्द पाहिले पर्सनॅलिटीज बद्दल. व्हिडिओ कसा वाटला ते जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमचं जे चॅनल आहे ज्ञानप्रभा त्याला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.